नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापुरात आदर्श विद्या प्रसारक संस्थेचे आदर्श विद्या मंदिर बाल विभाग मराठी माध्यम तसेच इंग्रजी माध्यम प्ले ग्रुप वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात शिक्षक आणि पालक वर्गासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या उद्घाटनाप्रसंगी भाजपाचे वरिष्ठ नेते राम पातकर यांनी देखील उपस्थिती दर्शवून आदर्श विद्या मंदिराचे प्ले ग्रुपच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देत आपले मत व्यक्त केले. तसेच समाजसेवक विद्युत सावे यांनीही उपस्थिती दर्शवून शुभेच्छा दिल्या. प्ले ग्रुपमध्ये लहान मुलांची नोंदणी व्हायला सुरुवात झाली असून पालकांनी एकदा प्ले ग्रुपला आवर्जून भेट द्यावी असे देखील आवाहन करण्यात आले. तसेच काही पालकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यावर सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशी फी या प्ले ग्रुपची आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. म्हणतात ना, मुलं ही देवाघरची फुलं असतात. याच मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद द्विगुणित करण्यासाठी आज जर आपण पाहिलं तर आदर्श विद्या मंदिरतर्फे प्ले ग्रुपचं जे उद्घाटन जे आहे ते थोड्याच वेळात झालेलं आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी लहान मुलांची जी आहे ती पूर्ण काळजी घेण्यात आलेली आलेली आहे. अ, त्यांच्यासाठी जे टॉयज असतात किंवा जे खेळणे असतात किंवा जे एबीसीडीचं वर्णन असतं ते पूर्णतः या ठिकाणी त्यांना अक्षर ओळख असेल किंवा रंगांची जाण असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या यामध्ये आपल्याला अ, समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. थोड्याच वेळा अगोदर जर आपण पाहिलं तर उद्घाटन जे आहेत ते शाळेचे संस्थेचे जे मुख्य आहेत त्यांच्या हस्ते झालंय आणि थोड्याच वेळामध्ये आपण ह्या शाळेविषयी पूर्णतः माहिती जाणून घेऊयात की कशा प्रकारे उपक्रम असणार आहेत आणि कशा प्रकारे याचं नियोजन असणार आहे. सध्या मी आदर्श विद्या मंदिर प्ले ग्रुपमध्ये उभा आहे आणि आपण पाहू शकतो की लहान मुलांची अतिशय किलबिल या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर अतिशय कम्फर्टेबल स्पेस आणि मुलांना रंगाची जाणीव तसेच अक्षरांची जाणीव या सर्व गोष्टी जर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत अ, शाळेच्या संस्थेचे कुछ काही महत्वाचे असतील, आपण त्यांच्याकडून देखील त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, सर, सर्वप्रथम अभिनंदन. काय सांगाल, मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद द्विगुणित करण्यासाठी आज आपल्या प्ले ग्रुपचं उद्घाटन झालंय. पहिली प्रतिक्रिया काय असणार?
अ, ही खूप वर्षापासूनची मागणी होती पालकांची की प्ले ग्रुपचं उद्घाटन व्हावं किंवा सुरू करावं आपण ते, आणि आज आपण ते प्रत्यक्षात आणलेली आहे ती मागणी. आता पालकांना सुरुवातीपासूनच आपल्या शाळेमध्ये पाठवता येईल आणि आपल्या इकडे अशी सोय आहे की आपण पदवी, पदव्युत्तर, अगदी पी एच डीपर्यंतच्या सगळ्या शिक्षणाची सोय आपल्याकडे आहे. त्यामुळे मुलांना एकाच ठिकाणी येऊन हे सगळं शिक्षण घेता येईल आणि त्याची खूप चांगली सोय होईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. खरं तर विद्यार्थ्यांचं जे जडणघडण असतं ते नर्सरीपासूनच सुरू होतं. कशा प्रकारे इथे अ, शिक्षण दिलं जाणार आहे, रंग- अ- अक्षरांची ओळख असेल, रंगांची ओळख असेल, कशा प्रकारे नियोजन असेल?
त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रयत्न असा करणार आहोत की भारतीय शिक्षण पद्धतीनुसार हे शिक्षण दिलं जाईल आणि मुलांना भौतिक सगळे संस्कार हे आपल्या पद्धतीने केले जातील, भारतीय पद्धतीने. अशा प्रकारे आमचा या शिक्षणावर फोकस आहे.
अ, सर्वसामान्य नर्सरी जर आपण पाहिली तर खर्च अवाढव्य असतो, पालकांची फसवणूक होते. आपल्या या नर्सरीमध्ये फी स्ट्रक्चर कसं असेल आणि सर्वसामान्यांना परवडेल का?
काय?
याच्यामध्ये अतिशय माफक फी आहे आणि कुठेही पहिल्यापासून म्हणजे त्रेसष्ट सालापासून आदर्श संस्था ही सर्वसामान्यांची संस्था राहिलेली आहे. आणि त्यामुळे फीचा निकष ठरवताना सुद्धा सगळ्यांना ही फी परवडेल अशा पद्धतीने आपण याची बांधणी केलेली आहे आणि अतिशय माफक दरामध्ये उत्तम शिक्षणाची सोय मुलांना याच्यामध्ये होईल.
सर, पालकांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे या ठिकाणी ऍडमिशन
माझं पालकांना असं म्हणणं आहे की खऱ्या अर्थानं अगदी काही काळजी न करता तुम्ही आमच्या प्ले ग्राउंडमध्ये सोडा, प्ले रूममध्ये इथे त्यांची काळजी घेतली जाईल, त्यांना चांगल्या प्रकारे व्यायाम केला जाईल, त्यांना शब्दांची ओळख केली जाईल, रंगाची ओळख केली जाईल आणि खेळाच्या माध्यमातून त्यांचा व्यायाम पण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलापूर शहर हे लॉजिंग बोर्डिंगवाला आहे, मुलं आई वडील कामाला जातात आणि संध्याकाळी परत आल्यानंतर आपला मुलगा व्यवस्थित त्याच्या त्याच्यावरती संस्कार केले जातील, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ही संस्था आहे ही नावाजलेली संस्था आहे, इथे शंभर टक्के रिझल्ट लागतो, अकरावी दहावीचा शंभर टक्के लागतो, ग्रॅज्युएशन इथे चांगला रिझल्ट लागतोय, आता पी एच डी करतोय, आता लॉ कॉलेज करण्याच्या मनस्थितीत आहे, आर्किटेक्चरल कॉलेजच्या मनस्थितीत आहे. त्यामुळे लहान मुलापासून ते शेवटपर्यंत इथे शिक्षण दिलं जाईल याची काळजी आमची संस्था घेते.
नक्कीच जर आपण पाहिलं तर आदर्श विद्या मंदिरचं नाव जे आहे फक्त बदलापूर शहर नाही तर अवघ्या महाराष्ट्रात गाजवलं गाजलेलं असं नाव आहे. इथले इथे घडलेला विद्यार्थी जो आहे तो नक्कीच नावलौकिक कामगिरी करतो. मग विज्ञान क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल किंवा इतर कुठलंही क्षेत्र असेल, नावलौकिक अशीच कामगिरी पाहायला मिळतो. आणि जर लहान वयात आपण पाहिलं तर किशोर वयाचे संस्कार जे असतात मुलांवरती ते चांगले येतात आणि याचाच कुठेतरी पायाभरणीसाठी जर आपण पाहिलं तर आदर्श विद्या मंदिर नर्सरी मार्फत जे लहान मुलांवरती संस्कार देण्याचे काम जणू काही इथे सुरू आहे. सर, सर्वांना उत्सुकता होती आणि अखेर उद्घाटन झालंय, काय सांगाल, पालकांना काय आवाहन कराल आणि कशा प्रकारे पुढचं नियोजन असणार शाळेत?
आज खूपच आनंदाचा दिवस आहे की बऱ्याच वर्षापासूनची आपली ही इच्छा होती की प्ले ग्रुप नर्सरी चालू करायची, ते आज त्याचं अध्यक्षांनी उद्घाटन झालं असं जाहीर केलेलं आहे आमच्या. आणि पालकांना आव्हान असं आहे की त्यांनी आत्ता उद्घाटनाच्या वेळेस जे काही सगळं सुखसोयी समृद्ध याच्यामध्ये बघितलेलं आहे, मुलांच्याकरता लागणारी खेळणी, मुलांना लागणारा छोट्या प्रमाणात काय त्यांचा अभ्यासक्रम असेल, त्यांचे ड्रेस, हे सगळे शाळेने इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि पालकांनी कुठलाही संकोच आणि कुठलाही मनामध्ये भीती न बाळगता आपल्या मुलाचे प्रवेश तातडीने इथे घ्यावेत. त्यांची न्यायची आणायची व्यवस्थासुद्धा जर का झाली तर आपण बसने आपण इथे करणार आहोत. बसवाल्यांची सुद्धा जसं बोलण्याची हे चालू प्रक्रिया चालू आहे, ते सुद्धा आणून त्यांना सोडण्याचा प्रयत्न करतील इथे. तसंही आपण तीच पण सुविधा आपण देणार आहोत. आणि आतापर्यंत जे बाहेरच्या नर्सरीमध्ये मिळालेलं नाही मुलांना, जे काही आहे त्या आपल्या सगळ्या सुखसोयी आपण इथे त्यांना देत आहोत आणि माफक फी आपल्या इथे आपण आकारलेली आहे. त्यांनी कसं आहे की प्रत्येक पालकाला आपल्या विद्यार्थ्याला शिक्षण देण्याकरता प्रोत्साहित करायचं आहे. आपली मराठी संस्कृती, आपला सगळे विचार हे मुलांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि पायापासूनच मुलांच्या जर काही सुरुवात झाली तर नक्कीच याच्यामध्ये मुलं पुढे आणखीन अग्रेसर होतात, त्यांचा कॉन्फिडन्स त्यांचा वाढतो. बाकीच्या खेळामध्ये, शिक्षणाच्या याच्यामध्ये मुलांची प्रगती चांगली होते. त्या आणि शाळेचं, संस्थेचं, गावाचं आणि तुमच्या स्वतः पालकांचं हे नाव आपली मुलं नक्कीच उज्ज्वल करू शकतील याच्याकरता हा सगळा हट्टहास चालू आहे आणि तो नक्कीच आम्ही यशस्वीपणे पार पाडू. पालकांचे आमच्या मागे खूप सगळ्यांच्या सदिच्छा त्याच्यामागे आहेत. पालक खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि पालकांच्याकडनं प्रतिक्रिया येतात की हे चालू व्हायला पाहिजे झालं आहे, आम्हाला खूप आनंद झाला, आमची पाल्य पण मुलं पण यायचे आता पुढच्या वर्षीपर्यंत नर्सरीमध्ये येतील म्हणून.
नक्कीच जर आपण पाहिलं तर लहान मुलांची जी जडणघडण असते ती या लहान वयापासूनच होते आणि कुठेतरी तिथे जर त्यांना चांगले संस्कार मिळाले तर नक्कीच हे देश हितासाठी असणार आहेत. काही शिक्षक असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅम, काय सांगाल, कशा प्रकारे पहिल्या दिवशी प्रतिसाद होता उद्घाटन?
खूपच छान होता. सर्वप्रथम मी माझी ओळख देते. मी विजेता वैद्य, इंग्रजी माध्यम बाल विभागाची मुख्याध्यापिका. गेले पंचवीस वर्ष आम्हाला इंग्रजी माध्यमाला पंचवीस वर्ष झाली, तर मी गेल्या पंचवीस वर्षापासून बघते पालकांचा आम्हाला खूपच छान प्रतिसाद मिळतो आणि त्याच्यात आज अजून एक मानाचा तुरा लो रोवला गेला आहे आमच्या आदर्श संकुलामध्ये, तो म्हणजे इंग्रजी आणि मराठी माध्यमाची नर्सरी आम्ही आजपासून सुरू करतो आहे. तर आम्हाला खूपच छान वाटतंय आणि आम्हाला असं वाटतंय की आता यापुढेही भरभरून प्रतिसाद आम्हाला पालकांचा नव्हे बदलापूरकरांचा मिळणार आहे आणि मिळावा अशी मी देवासमोर प्रार्थना करते. धन्यवाद.
मॅम, काय सांगाल, लहान मुलांसाठी नर्सरी या ठिकाणी ओपन झाले, कशा प्रकारे शिक्षण प्रणाली असणाऱ्या रंगांची ओळख असेल, अक्षर असेल, कशा प्रकारे माहिती
अ, नमस्कार, मी सौ अर्चना मिलिंद आठवले. मी बालवाडी शिक्षिका आहे. आमचं त्रेसष्ट सालापासून अ, मराठी माध्यम चालू आहे. सेमी इंग्लिश आता काळाच्या गरजेनुसार आम्ही चालू केलेलं आहे. जास्तीत जास्त मुलांवर चांगले संस्कार कसे होतील किंवा चांगलं वळण कसं लागेल किंवा इतरांशी कसं वागावं, काय करावं याचं आणि बाकीचं जनरल नॉलेज म्हणजे रंग हे असं सगळं जनरल नॉलेज देण्याचा जास्तीत जास्त आमचा शिक्षक प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. तर बदलापूरकरांनो, तुमच्यासाठी देखील एक सुवर्ण संधी असेल. तुमच्या मुलाचं जर ऍडमिशन तुम्हाला करायचं असेल तर यापेक्षा चांगली संधी तुमच्यासाठी नसणार आहे. खरं तर या ठिकाणी जर तुम्ही याल तर प्रशस्त असे वर्ग तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यामध्ये खेळणी असतील किंवा अक्षरांची, रंगांची, भाज्यांची ओळख असेल, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आणि देशाचं भवितव्य जे पुढचं जे आहे ते याच ठिकाणावरनं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅम, काय सांगाल, सगळ्यांना उत्सुकता होती की कधी प्ले ग्रुप नर्सरी ओपन होते आणि फायनली उद्घाटन झाले, काय प्रतिक्रिया असणार आहे?
अ,
मी डॉक्टर जुली, गेले पन्नास वर्षाहून जास्त ह्या गावात मी वैद्यकीय सेवा देते आणि मी लहान मुलांची डॉक्टर आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी असं काहीतरी छान झालं आहे आणि ते सुद्धा आपल्या आदर्शमध्ये, कारण आदर्श ही नावाप्रमाणेच आदर्श संस्था आणि आदर्श हा कॉलेज आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की जर एकदा तुम्ही अडीच की तीन चार काय तुमचं हे असेल त्याप्रमाणे तीन वर्षाच्या मुलाला एकदा का तुम्ही आपल्या आदर्श संस्थेत आणि या नर्सरीमध्ये जी इंग्लिशमध्ये पण इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्हीमध्ये आहे, तर तिथे एकदा आलं की पूर्ण डिग्री होईपर्यंत किंवा ह्याच्या पुढे आता पोस्ट ग्रॅज्युएटसुद्धा आपण चालू करतो, सायन्स फॅकल्टी पण कॉलेजमध्ये सुरू झाले, तर ते सगळं होईपर्यंत मूल एका ठिकाणी आता कुठे ॲडमिशन घ्यायची, कुठे नंबर लागेल ही आपल्याला काळजीच करायला नको.
तीन वर्ष.
तर मी माझ्या गावाला मी अगदी कळकळीने आणि मनापासून सांगते की आपल्या मुलांना आपल्या आदर्शामध्ये नक्की आणा. हे बा इथे सगळी खेळाची वगैरे पण इन्स्ट्रुमेंट्स आहेत. म्हणजे मी एक लहान मुलांची डॉक्टर म्हणून मला हे खूप आवडलं आणि सगळ्यांना धन्यवाद आणि खूप शुभेच्छा आपल्या शाळेत.
काही पालक असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल मॅम, तुम्ही देखील या ठिकाणी आलाय आणि पाहू शकतो की लहान मुली एकदम मग्न झाले खेळण्यामध्ये, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मस्त छानच वाटतंय आणि पहिल्यांदा आता नर्सरी ओपन झाली आहे, तर अजूनच सुंदर वाटतंय आणि एक्साइटमेंट आहे भरपूर मुलांमध्ये आणि सुंदर आहे, छान.
बाकी स्कूलमध्ये जर आपण पाहिलं तर फीस स्ट्रक्चर खूप जास्त असतो, इकडे तुम्हाला कशा प्रकारे मुबलक दरामध्ये आहे?
हां हां व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिळालेलं आहे आम्हाला ॲडमिशन, त्याच्यात शंकाच नाही आहे. म्हणजे प्रॉपर ह्याच्यामध्ये आम्ही आता ज्युनियरपासून सुरू होतं, यावेळेसच नर्सरी सुरू झाली म्हणून आम्ही बिनधास्त ॲडमिशन घेतलेलं आहे, त्याच्यात टेन्शन घेण्याची गरज नाही.
नक्कीच अतिशय जेन्युइन अशा प्रतिक्रिया आहेत पालकांच्या देखील की सर्वसामान्य जनतेला परवडेल अशी फीज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच इथे घडणारा विद्यार्थी आहे तो पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत याच शाळेमधून शिकून शाळेचं, देशाचं, शहराचं नाव लौकिक करेल, यात काहीच वाद नाही. खरं तर आजच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आहेत, काही असे अनेक मान्यवर आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, काय सांगाल, उद्घाटन झालंय, प्रत्येकाला प्रतीक्षा होती की प्ले ग्रुप देखील झाला पाहिजे, पहिली प्रतिक्रिया.
नाही, प्ले ग्रुप झालं पाहिजे ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आज ह्या दिवशी या प्ले ग्रुपची आपल्याकडे सुरुवात झालेली आहे आणि या इंग्लिश मिडियमला याच वर्षी पंचवीस वर्ष पण पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळे त्या निमित्ताने या हे वर्ष लक्षात राहणारं वर्ष आहे. आणि हे जे आदर्श शाळेचा जे संस्थेचं जे वटवृक्ष आहे, हे वटवृक्ष असंच दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. आज पण या ठिकाणी प्ले ग्रुपला जी मुलं ॲडमिशन घेतील ही पूर्ण त्यांचं डिग्रीपर्यंतचं पूर्ण शिक्षण घेऊनच इथून बाहेर पडतील. त्याच्यामुळे बदलापूरसाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि एवढी मोठी संस्था आज आपल्या बदलापूरला लाभली आहे. हे आपल्या सगळ्या बदलापूरकरांचं भाग्यच आहे.
निश्चितच जर पाहिलं तर प्रत्येक बदलापूर ज्या प्रत्येक बदलापूरकर ज्या गोष्टीची वाट पाहत होता, अखेर तो दिवस उगवलाय. बदलापूरकरांसाठी आदर्श शिक्षण जर घ्यायचं असेल तर आदर्श विद्या मंदिरातूनच घ्या, हे पुन्हा एकदा आदर्श विद्या मंदिरने सिद्ध केले. तर आज आपण भेट दिली होती आदर्श विद्या मंदिर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर थोड्याच वेळा अगोदर प्ले ग्रुपची जे आहे ते उद्घाटन झाले. अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. काही पालकांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि त्यांना देखील प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशी या शाळेची फीज असणार आहे. तर आजही ठळक वार्ता आव्हान असेल की तुम्ही देखील आपल्या पाल मुलाचं भवितव्य जे आहे ते या ठिकाणी सिक्युअर करा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चांगलं भवितव्य घडेल आणि देशाचंच नाही, शहराचंच नाही, तर तुमचं आमचं देखील नाव यातून उज्ज्वल होईल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.